कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, राज ठाकरेंचा उमेदवारांना कानमंत्र, पैसे दिले तरी बळी जाऊ नका, मुंबई वाचवायची आहे, मुंबईकरांना आव्हान. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंमध्ये महापालिकेच्या वचननाम्यावर चर्चा. आदित्य आणि उद्धव ठाकरे चर्चेसाठी शिवतीर्थावर चार जानेवारीला जाहीर करणार वचननामा. भाजप नेते आशिष शेलारांचा पहिल्याच मुलाखतीमध्ये ठाकरे बंधूंवर हल्लाबोल. ठाकरे बंधूंच्या युतीचा मुंबईत परिणाम नाही, मामूंच्या लांगुल चालनाच्या राजकारणाला मराठी माणूस उत्तर देईल, शेलार बरसले. राज ठाकरे किती वेळा भूमिका बदलणार, आशिष शेलारांचा राज ठाकरेंवर निशाणा. मनसेला कमी जागा सोडल्या, शेलारांनी डिवचलं, गेले ते दिन गेले, राज ठाकरेंबरोबरच्या मैत्रीबाबत शेलारांचं वक्तव्य. हिंदुत्व हा अजेंडा, मराठी महापौर हा निर्णय, आशिष शेलारांचं पुढारी न्यूजच्या मुलाखतीमध्ये वक्तव्य. महायुतीचाच महापौर होईल असं सांगत शेलारांकडनं भाजपच्या महापौर पदाबद्दल सस्पेन्स. मराठी गुजराती वाद हा बालिशपणा, ठाकरेंना मोदी शहांची भीती का वाटते, आशिष शेलारांचा सवाल. मराठी विरुद्ध हिंदू नेरेटिव्ह हा शहरी नक्षलवाद्यांचा डाव, शेलारांचा आरोप. पुण्यात भाजप उमेदवार पूजा मोरेंवर अर्ज मागे घेण्याची नामुष्की, मी सोशल मीडियाचा बळी ठरले, अर्ज मागे घेतल्याने पूजा मोरेंना अश्रू अनावर. पुण्याचे पालकमंत्री म्हणतात गुन्हेगारी संपली पाहिजे, पण त्यांनी पुण्यात सगळीकडे असे उमेदवार दिले बघा, मुरलीधर मोहोळ यांचा थेट दादांवर निशाणा. पुण्यात शिवसेना उमेदवाराने प्रतिस्पर्ध्याचा फॉर्म गिळला तर फॉर्म गिळला नसल्याचं उद्धव कांबळेंचं स्पष्टीकरण. एकाच प्रभागामध्ये पक्षाकडनं चुकून दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिल्याने वाद. नागपूर भाजपमध्ये उमेदवारीवरनं पदाधिकाऱ्यांच्या कुटुंबातच कलह. विनायक डेहनकरांनी बंडखोरी केल्यानं पत्नीनं घर सोडत गाठलं माहेर. माजी महापौर अर्चना डेहनकर पतीविरोधामध्ये प्रचार करणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणूक अधिकाऱ्यांना एबी फॉर्म लपवल्याचा आरोप. संतप्त कार्यकर्त्यांनी प्रश्नांची सरबत्ती करत अधिकाऱ्याला धारेवर धरलं. मुंबईत भाजपच्या इच्छुकाने बनावट एबी फॉर्म जोडल्याने संभ्रम. निवडणूक आयोगाकडनं भाजप उमेदवार म्हणून शिल्पा केळुसकर यांचा अर्ज वैध. भाजपची निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार. बंडखोरांना शांत करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री मैदानात. राज्यातील प्रमुख शहरातील बंडखोरांशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडनं संपर्क. बंडखोरांना राजकीय पुनर्वसनाचा शब्द.
महापालिका निवडणुकीआधीच भाजपची दहा ठिकाणी बाजी. कल्याण डोंबिवलीमध्ये चार, धुळ्यामध्ये तीन उमेदवार बिनविरोध, तर भिवंडी, जळगाव आणि पनवेलमध्येही विजयाचं खातं उघडलं. तर कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचेही चार उमेदवार बिनविरोध विजयी. शाळेच्या परिसरातील कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी शिक्षकांवर दिल्याने बच्चू कडूं आक्रमक. निर्णय मागे घ्या, अन्यथा शिक्षण मंत्र्यांच्या घरातच कुत्रे सोडू, बच्चू कडूंचा इशारा. प्रशासकीय कारणांमुळे सीबीएसई बोर्डाचं दहावी आणि बारावीचं वेळापत्रक बदललं. दहावीच्या परीक्षा तीन मार्च ऐवजी अकरा मार्च पासून सुरू होणार, तर बारावीच्या परीक्षा तीन मार्च पासून दहा एप्रिल पासून सुरू होणार. I P L दोन हजार सव्वीस मध्ये के के आरकडनं बांगलादेशी खेळाडूंवरती बोली. मुस्तिफिजूर रहमानला संघात घेतल्यामुळे के के आरवरती टीकेची झोड. बांगलादेशी खेळाडूंवरती बंदी नाही, बीसीसीआयकडनं स्पष्ट.